मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी एक महाराष्ट्राची लाडकी जोडी पला पलताना बघायला भेटली. अखंड महाराष्ट्र ज्या जोडीची वाट बघत होता. राहुल दादांशी चर्चा करू. राहुल दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा, आज अ, अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी पलताना बघायला भेटली आणि गाडीला स्पीड पण अ, चांगला लागला. अ, बोला ना या जोडीबद्दल.
सर्वप्रथम दोन्ही नंदींचे आभार करतो, आभार व्यक्त करतो आणि जे प्रतिस्पर्धक होते त्यांनासुद्धा शुभेच्छा देतो पुढच्या शर्यतीसाठी. आज अ, गेल्या काही दिवसापासून दोन ते चार दिवस झाले पहलगाममध्ये जो हल्ला झाला आपल्या हिंदू जे आपले बांधव असतील त्यांच्यावर, खूप अ, वाईट वाटलं त्या टायमाला, कारण की त्याच्या दोन दिवस पहिले मी पहलगामला होतो. माझी फॅमिलीसुद्धा माझ्यासोबत होती. माझे दोन्ही मुलं, माझी आई, माझी वाईफ, माझी ताई, भाचे. आज देवाची काहीतरी कृपा असेल, आशीर्वाद असेल, या महादेवाचा आशीर्वाद असेल, त्यांच्या कृपेने आम्ही सुखरूप आलो. त्यांना मी माझ्या वतीने आणि जेवढे मथुरप्रेमी असतील त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो. आणि जसं त्या लोकांनी, पाकिस्तानी लोकांनी आपल्या हिंदू बांधवांवर जे हल्ला केला, त्याचप्रमाणे आम्हाला पण आपल्या सगळ्यांनाच मोदीजींकडनं अपेक्षा आहे का जसा आपला रक्त गेला आहे तसाच आपल्याला त्यांचासुद्धा बदला लवकरात लवकर कसा घेता येईल, त्यासाठी अखंड आपल्या महाराष्ट्रातील बैलगाडा मालक असतील, चालक असतील, सगळे शेतकरी असतील, ते आपण मोदीजींना आपले सगळ्यांचा आशीर्वाद आणि आपली ताकद देऊया. आज बैलगाडा संघटनेच्या माध्यमातून आपण आज त्या पाकिस्तानचा निषेधसुद्धा केला. जे पाकिस्तानी जे मारेकरी होते, हल्लेखोर, त्यांचा निषेधसुद्धा केला. आणि नक्कीच आपला हिंदुत्व आणि आपण श्रीरामाचे, जय श्रीरामाचे भक्त आहोत. नक्कीच जेव्हा वेळ येईल तेव्हा सगळे एकत्रित येऊन भारतवासी आहे आणि आपण सगळे या हिंदू स्थानातील जे रहिवासी आहेत ते काय आहे ते दाखवून देऊ.
दादा, आज आपल्या कल्याण डोंबिवलीमधले चार अ, म्हणजे एक अ, हस हस्ते केले ते परिवार उद्ध्वस्त झालेले आहेत. खरोखर म्हणजे एक अ, मनाला ते ती गोष्ट जरी आठवली तरी पण एक अ, चटका लागतो की ही गोष्ट म्हणजे अतिशय निंदनीय आहे. पण अ, शेवटी त्या गोष्टी झालेल्याच आहेत. अ, पण अशाने आपण म्हणजे सरकारला काय मागणी करू शकतो की खरोखर त्यांचे कुटुंब पण उद्ध्वस्त झाले, त्यांना काहीतरी म्हणजे कोणत्या प्रकारची मदत, त्यांची तर एकच मागणी आहे की आम्हाला रक्त रक्ताच्या बदली रक्त द्या म्हणून.
शंभर टक्के माझं तर मत आहे काय आहे ते एकदाच होऊन जाऊ द्या, एकदाच उडवून टाका पाकिस्तानला.
त्यांनी हिंदू मुस्लिम जे काढला, कारण की हिंदू लोकांना आपल्या बाजूला नेऊन नेऊन एकदम निर्घृणपणे एकदम बेकारपणे मारलेलं आहे त्यांना.
बरोबर.
त्याचप्रमाणे एकच टायमाला भले काय व्हायचं ते होऊ द्या, पण त्यांचं कमीत कमी प्रत्येक टायमाला आपल्या देशामध्ये येऊन प्रत्येक टायमाला ते आपल्या हिंदू लोकांवर अटॅक करत असतात, बॉम्ब ब्लास्ट करतात, फायरिंग करतात, म्हणजे त्यांची ते दहशत दाखवतात.
हं. हं.
तर मोदीजींना एकच विनंती आहे का एकदाच हा पाकिस्तानी लोकांना काय ते धडा शिकवा ना, एकदाच उडून टाका का एकही तिथे जो मुसलमान आहे, जे आतंकवादी आहेत, ते एकही लोक राहिले नाही पाहिजेत, कारण की त्यांना कोणत्याही प्रकारचा गम नाही वाटत.
बरोबर. हं.
या पाकिस्तानी लोकांना आपल्याकडं थोडासा काय झाला, एखादा व्यक्तीने काहीतरी कुठेतरी चुकीची एखादी मर्डर जरी केली तरी सगळे लोक त्याला निषेध करतात का अशी गोष्ट पुन्हा होऊ नये. पण ते पाकिस्तानी लोक त्यांना तयार करतात, बाबा का तुम्ही लोक इंडियामध्ये जाऊन तुम्ही या हिंदू लोकांना मारा, त्यांचा त्यांना प्रोत्साहन असतो. म्हणून पाकिस्तानी कोणताही व्यक्ती असेल, कोणत्याही प्रकारची त्यांच्यावर आपल्याला दयामाया नाही करायची. म्हणून मोदीजींना विनंती आहे का जे कुटुंब उद्ध्वस्त झाल्यात त्यांच्या फॅमिलीला त्यांच्या फॅमिलीला न्याय द्यावा, हीच माझ्याकडून विनंती राहील. कारण की आज मी सुद्धा त्यांच्या जागेवर असतो, माझी सुद्धा फॅमिली असती.
बरोबर आहे दादा. या
खूप वाईट वाटतं, कारण की मी माझा राजवीर स्कूलमध्ये डोंबिवलीला ते जोशी म्हणून आहेत, रिझल्ट घ्यायला गेलो होतो मी ओमकार इंटरनॅशनल स्कूलमध्ये.
हं. बरोबर.
तेव्हा टीचर बोलल्या मला का दादा आपला पण एक पॅरेंट्स होता याच्यामधला त्या हत्येमध्ये जे वारले आता, म्हणजे खूप ऐकूनच वाईट वाटला.
हं.
म्हणजे या सगळ्या गोष्टी भारतात नाही झाल्या पाहिजेत. आज हे पर्यटन स्थळ आहे, प्रत्येकजण कोणी हनीमूनला जातो, कोणी एक धर्तीवरचा स्वर्ग आहे काश्मीर.
बरोबर.
त्या काश्मीरमध्ये एक आज उन्हाळ्याचा वेळ आहे, तिकडं थंडीसाठी बर्फासाठी बघायला जातात.
बरोबर.
त्या लोकांनी याचा चुकीचा फायदा घेऊन तिथले त्यामध्ये काश्मीरचे पण दोन लोक होते, असे मीडियाद्वारे मी बघितला होता.
हं, बरोबर. हं.
मग याच्यामध्ये काय असेल ते मोदीजींनी एकदा त्याच्यावर ॲक्शन घेऊन प्रत्येकाला बाहेर काढून काढून मारले पाहिजेत.
शंभर टक्के. अ, दादा तुम्ही आता दोन दिवस तिकडे होते, अ, दोन दिवस अगोदर आलेले होते, कॉल्स पण खूप आले, कारण का आम्हाला पण कमेंट्स येत होते की दादा नक्की ग- सुखरूप घरी पोहोचलेत का नक्की अ, विचारा म्हणून दादाला.
मला माझ्या अंगाला एकदम काटा मारला. ज्या दिवशी मी घरी आलो त्याच दिवशी संध्याकाळी मला समजलं. मी एकवीस तारखेला आलो, एकवीस तारखेला संध्याकाळी मला लगेच फोन चालू झाले. तिथे ते दुर्घटना झाली, त्याच्यानंतर खूप जणांचे जे माझे ड्रायव्हर वगैरे होते, फौजी होते, माझे मित्र, त्या सगळ्यांचे मला फोन चालू होते का दादा असं असं.
हं.
दोन दिवस आधीच इथे होतो बेळगाव.
हं. अ, दादा तो विषय बाजूला ठेवू, नक्कीच अ, संपूर्ण देशाला त्याचं दुःख आहे, पण आज अ, खरोखर महाराष्ट्राची लाडकी जोडी पळाली, खरोखर अ, संपूर्ण महाराष्ट्राला अ, ज्या जोडीची वाट ब अ, ज्या जोडीची वाट बघत होती ती जोडी पळाली. या जोडीकडे बघता काय वाटलं दादा आज?
आनंद वाटतोय, कारण की घोडचा सर्जा माझा आवडता बैल आहे, बैलावर नक्कीच प्रेम आहे आपला. कुठेतरी किती दिवस पैरा जुळून येत नव्हता, पण योगायोगाने आज महादेवाच्या आशीर्वादाने आम्ही पण कायम निष्ठेने राहिलेलो आहे मथुरसोबत, त्याच्यामुळे हा पैरा वापस एकदा जुळून आलेला आहे.
हं.
आणि अखंड महाराष्ट्रातून आम्ही पण वाट बघतोय, कोणताही नंदी असू दे, कोणतेही प्रतिस्पर्धक असू द्या, आम्ही कधीही या जोडीने तयार राहू खेळण्यासाठी, कारण की ही जोडी अशी आहे का गुलाल सोडणार नाही, एवढा विश्वास आहे यांच्यावर दोघांवर.
शंभर टक्के. दादा अजूनपर्यंत म्हणजे या गाडीने कधीच म्हणजे अ, एक पण असं म्हणजे पाऊल कमी आपल्याला ही गाडी वाटली नाही. अ, शं
ती गाडी शिधी यायला पाहिजे होती, मग थोडासा समजलं असतं आपल्याला.
अजून हं. दादा गाडी बाजूला नव्हती त्याच्यामुळे स्पीड पण अ, कमी लावतात नंदी.
नाही, हातात ठेवला होता, कारण की गाडी त्या साईडला नाही जायला पाहिजे, त्याच्यामुळे.
बरोबर.
आता आपल्याकडे काय बिनजोडच्या दोनच फाट्या असतात, दोनमधनं एक कोणतरी विन होतो, मग त्याच्यामुळे त्या साईडला जावं नाही म्हणून एक बैलाला पब्लिकच्या हातामध्ये ठेवतात, कारण की त्या साईडला गाडीच नाही तर हाकलून पण जमणार नाही ना.
बरोबर. हं. हं. दादा याच्यानंतरचं नियोजन कसं काय करताय? अ, ही जोडीचं बोला किंवा मग
ह्या जोडीचं आता बघूया बिनजोडला जेव्हा मैदान होतील तेव्हा दोन्ही माळ एकत्र बसून आम्ही ठरवूया कुठे पळायचं काय करायचं.
हं, चालेल. हं. अ,
त्यांनी पण आज मथुर आणि सर्जा हे दोघे पळाले, त्या मालकांचे पण आभार आणि त्यांचे सगळ्यांचेच आभार व्यक्त करतो मी, कारण की एक बैल पळून जिंकत नाही, दोन्ही बैल पळायला लागतात.
हं. शंभर टक्के. अ, दादा आज बघा ही अ, संपूर्ण महाराष्ट्राची नजर लागली की मथुर घाटावरती कधी येतो कधी. आता आपल्याकडे एक तारखेला बिंजोरचं मोठं मैदान पडलं आहे, लगेच दोन तारखेला घाटावरती आहे. मग अशामध्ये कसं काय नियोजन असणार आहे? एक तारखेचं करताय की दोन तारखेचं करताय?
बघू आता, कुठेतरी शब्द गेलेले असतात, मग ते काही वापस घेता नाही येत, त्याच्यामुळे बघूया, ठरवूया आता बसून आज संध्याकाळी घाटावर पळायचं का मुंबईमध्ये पळायचं.
हं. दादा
अजून चालू आहे नियोजन, चालू आहे चांगल्या पद्धतीने.
ओके. अ, दादा अजून एक प्रश्न खूप जास्त प्रमाणात विचारला जातो की अ, मथुरच्या दावणीला नवीन एखादा हत्यार कधी येत आहे, नवीन खरेदी कधी होत आहे?
नवीन खरेदी मेन आपल्याला खरेदी अशी पाहिजे का आपल्या शोभली पाहिजे आणि त्यांनी मेन काम केलं पाहिजे मुंबईमध्ये.
बरोबर आहे.
मेन खेळ आपला मुंबईचा आहे, मुंबईमध्ये पळायला पाहिजे. नाहीतर आता कित्येक बैल आणले घाटावर वरती, इकडं औरंगाबादला संभाजी छत्रपती संभाजीनगरला तिकडे चांगले पळतात, मग इकडे आल्यानंतर मग जो स्पीड तिकडे असतो तो स्पीड लावत नाही इथे.
बरोबर.
मग त्याच्यामुळे ना आपला आता खेळ आहे एक नंबरमधला, एक नंबरमधनं दोन तीन नंबरमध्ये खेळायला गे गेल्यावर मग ते मन नाही लागत.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे चांगला नंदी शोधू आपण.
हं.
आज पण एक संध्याकाळी आपल्याकडे नंदी येणार आहे, तर बघूया चांगला पळाला तर तो आपण ती खरेदी करूया. खरेदी करू पण चांगली टॉपची करू आपण, त्याच्यासाठी आपण थांबलेलो आहे.
हं.
कारण की हे छोटे छोटे आदात आणून पण मुंबईमध्ये पळाले पाहिजेत, कारण की मुंबईच्या फाट्या असतात अकराशे फूट, बैलांचा जीव निघून जातो.
चालेल दादा. बरोबर. हं.
त्याच्यामुळे सध्या मथुर तर आहे ना आपला, अजून दोन वर्ष काय हलत नाही, मथुर आहे तोपर्यंत काही टेन्शन नाही आपलं.
बरोबर. <laughs> दादा अ, जास्त वेळ नाही घेणार. मथुरकडे बघता आता काय वाटतंय? त्याच अ, म्हणजे जो जुना जोश होता ना त्याच जोशामध्ये पळताना अजूनपर्यंत मालकासाठी पळताना दिसतंय.
आता ह्यो पाचवा वर्ष आहे, पाचवा वर्ष आम्ही सलग बिनजोडमध्ये आहेत. काही जण चार महिने तीन महिने पण टिकत नाही, तीन महिन्यातच हवा उडून जाते. आपला मथुर सलग पाच वर्ष झाले, आम्ही हारो जितो मैदानामध्ये आम्ही ठामपणे एकदम छाती टोकून उभे राहतो, नाव देतो, नाव फिरवतो.
हं.
आमचे आता आम्ही जो खेळ खेळतो तो प्रत्येकाने खेळ केला. आज आम्हाला हरवल्यानंतर पुन्हा काही लोक दिसत पण नाही, तर आमची इच्छा आहे का तुम्ही येऊन मैदानामध्ये नाव द्या. बोलतात नाव देतो, नाव द्या तुम्ही, नाव फिरवतो आम्ही, एकच मिनिटात फिरवतो, दुसरा मिनिट लावूनच नाही देत. तो कोणीही असू दे खेळाडू, एकदम खेळ करायचा, एकदम हा खेळ प्रेमाचा, जिव्हाळ्याचा आहे आणि शेतकऱ्याचा आहे. त्याच्यामुळे लोकांना जे मेजॉरिटी असते, जी बघणारे प्रेक्षक असतात, त्यांना पण आनंद वाटला पाहिजे, मजा वाटली पाहिजे ना. माझा पण असं मत आहे का काय बरोबरीची गाडी असल्यावर खेळायला मजा येते, नाहीतर समोरची गाडी दोन नंबर तीन नंबरमधली असते ना, आपली गाडी एक नंबरमधली असते, मग मजा नाही येत. आता आम्ही नाव देतो ज्यांना खेळायचं, ज्यांची हौस आहे. काही काहींना वाटतंय का मथुरच्या विरोधात पळून नाव करावा, काही काहींना वाटतं मथुरसोबत पळून नाव करावा.
बरोबर.
प्रत्येकाची इच्छा असते, अपेक्षा असते. मग आम्ही कोणाला नाही नाही बोलत. काही लोक बोलतात का तुम्ही चार लो चार नंबरवाल्यांशी शर्यत आहे. एक नंबरवाला जो त्यांनी मला फोन करावा. काही लोक काही कमेंट घरात बसून करायची असते, मग त्यांना आपला चॅलेंज आहे का मला कुठल्याही मालकांनी फोन करावा, मला गाडी करायची एक नंबरवाल्यांनी.
हां, तेच कमेंट सेक्शनमध्ये थोडा. हम्म. हम्म.
आता काही केला खेळून मजा करायची असेल, या पुढच्या इतिहासामध्ये सांगत असेल का मी त्या टायमाला मथुरच्या सोबत शर्यत केली होती, तो त्यांना एक आनंद व्यक्त करायचा का त्यांना पण वाटला पाहिजे आमचा आमचे नंदी कुठपर्यंत बोलतात, काय पळतात.
हम्म. हम्म. अ, दादा, आज आपले घोट सर्जाचे मालक अ, आलेले आहेत. अ, काय बोलताय मालकांबद्दल? कारण का आज अ, सगळे मालक एकत्र आले आणि त्याच्यानंतर ही जोडी पळाली, अखंड महाराष्ट्राची लाडकी.
हे ना या जोडी
अ, दादा, काय बोलताय मालकांबद्दल?
मालकांबद्दल काय बोलायचं आता, आज किती दिवस त्यांनीच लांब ठेवलेलं आहे, आज त्यांनी जवळ केल्यामुळे त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि त्यांना पण कुठेतरी वाटलं असेल का आपण मथुरसोबत पळालो होतो आणि जेव्हा वाईट काला असतो त्या वाईट कालामध्ये आपल्याला जे आपण त्या टायमाला बैल दिले त्यांना पण त्यांच्या मनाला कुठेतरी वाटलं असेल चला बाबा ती लोक कुठेतरी नावं ठेवतात, या लोक काहीतरी कमेंट चुकीच्या करतात. आता कमेंट माझ्याबद्दल पण चुकीच्या करतात, मथुरच्या बद्दल पण चुकीच्या करतात, कोणाचे तोंड आणि कोणाचे हात पकडायचे.
हम्म. शंभर टक्के. बरोबर.
मालक सगळे चांगले असतात, पण एवढाच काय होतो कधी कधी मिसअंडरस्टँडिंग होत राहतात.
हम्म.
प्रत्येकाला वाटतं का आज घोटचा सर्जा कोणाला नको आहे, प्रत्येकाला पाहिजे.
हम्म.
कारण की एकमेव असा बैल आहे, मी तर प्रत्येक टायमाला बोलत आलोय का त्याचा जो स्पीड आहे त्या स्पीडच्या लेवलचा आत्तापर्यंत तरी म्हणजे आत्ताच्या सीझनला तेवढा पळणारा बैल नाही कोणता ना.
कोणीच नाही. अ, नक्कीच दादा, आता तुम्ही बोलले ना.
मथुर त्याच्यामध्ये अजून जोरात पळतो, कारण की जेवढ्या गाड्या पळताना मी बघितल्यात ना तेवढा वासरू जेवढा भेटणार तेवढा मथुर पण गाडी घेतो. जे निंबाळकर सरांचे वासरं होते ना त्यांच्यात पण मथुर खूप पळायचा.
हम्म. हम्म.
आणि आज सॉरी स्वर्गीयवासी निंबाळकर सरांचा वाढदिवस आहे, त्यांना मी शुभेच्छा सुद्धा देतो. सर्जाचे मालक असतील या या सगळे फॅन फॅमिली कुटुंब असेल त्यांच्या वतीने आज त्यांना मिस करतोय. तर जेव्हा जेव्हा प्रत्येक मैदान असेल तेव्हा आम्ही मिस करत राहतो, कारण की माझा एकमेव मित्र असा होता का माझ्या कुठल्या शब्दाला नाही नव्हता बोलला आणि मी पण त्यांना कुठल्याही शब्दासाठी नाही नव्हतो बोललो, म्हणून आज त्यांना सुद्धा मी आठवण त्यांची सुद्धा आठवण काढतो.
दादा, जसं तुम्ही आता बोलले ना की मालकांमध्ये काहीच नसतं, अ, दादांशी पण नेहमी बोलत असतो, तिन्ही मालक खूप चांगले आहेत. म्हणजे त्यांचं पण म्हणजे असं वैयक्तिक मत होतं की मथुर खरोखर मथुर आहे, तो प्रेरणास्थान आहे आमच्यासाठी पण. आणि फायनली हा अ, जोड पळाला. दादा, खरं तर महाराष्ट्राची
बघा, शर्यती हार हार जीत होत असते.
हम्म.
कोणी आता मी पण आधी पहिले हारतच होतो. बघा, एक पैरे आता मला पण कधी कधी माझ्या संबंधामध्ये पैरे मला द्यायला लागतो, बैल द्यायला लागतो. त्यांना कुठे म्हणजे नाराज करून नाही जमत काय. एखादी शर्यत हारू पण नाता संबंध नाही तुटले पाहिजेत.
बरोबर.
कोणते बैल आज पलतील उद्या पलतील, पण हे नाते संबंध कोणाला कधी कुठे काम येतील ते सांगता नाही येत.
शंभर टक्के. बरोबर.
आपला एक शर्यती क्षेत्रात नाही, याच्या पलीकडे पण आपले संबंध आहेत, व्यवसाय आहे, सगळ्या गोष्टी आहेत. पण त्याच्यामुळे आपण कुठेतरी एक पाऊल कधीतरी मागे यावं लागतं. पण त्यांनी आज मला मोठा मन करून बैल दिला ना, आज ही जोडी पळाली, खूप आनंद वाटला, मन भरून आला.
शंभर टक्के.
मी कधी अ, सुतावर थांबत नाही. मला बघायचे होते. मी अ, झुपायला जातो, मथुरला सोडायला जातो, सगळ्या गोष्टी. पण मला अ, अ, समोरून बघायचं होतं गाडी पलते कशी. पण योगायोगाने ती गाडी या साईडला आली, आपल्या साईडला. मग त्याच्यामुळे काही आणली नाही गाडी ड्रायव्हरने. ड्रायव्हर बोलला का चला आरामशीर जाऊ.
आरामात जाऊ दे, तरी पण स्पीड होता.
स्पीड खूप होता.
चालेल चालेल, तर धन्यवाद.